आम्ही कुणाची कोंडी करत नाही आहे. लोकशाहीमध्ये निवडणूक हे सामूहिक शक्तीला महत्त्व असतं, व्यक्तिगत शक्तीला कधीच महत्त्व नाही आहे. कारण भाजपनं ऑलरेडी भाजपच्या लोकांनी भाजपा ही पूर्णतः, मी भाजपमध्ये काम केलं आहे, मला वाईट वाटतं. आज निलमवार साहेब हयात नाही आहेत, त्यांचा मुलगा जेमतेम पस्तीस वर्षाचा, तो नगरसेवक होता. अशा वेळी ज्या कुटुंबानं, ज्या गुरुनं तुम्हाला मोठं केलं, तुम्ही त्यांच्याच पत्नीच्या विरोधात त्यांनी षडयंत्र रचलं. ओबीसी सुटले की हे घराणं संपवण्याचं काम काही लोकांनी केले. देगलूर नगरपालिकेचा नगराध्यक्ष सदोतीसशेपेक्षा जास्त मतांना निवडून येतो आहे आज घडीला, आणि माझे या ठिकाणी सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार अत्यंत ताकदीच्या फाईटमध्ये आहेत. पण इथली जी भाजपा मी पाहिली की रनिंग आमदार या ठिकाणी, खासदार, खरोखरच वाटतं की ज्या लोकांनी भाजपा उभारली इथं भाजपा त्यांनी विकून टाकली. त्यांना या ठिकाणी नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट शेवटपर्यंत मिळाला नाही. शेवटी बळं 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 शेवटच्या दिवशी एकाच्या गळ्यात माळ घालून ठेवली त्यांनी. समोरच्या पक्षाचं व्हाईट वॉश होईल.
नगरपालिकेचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. Bola Nandedची टीम आज आहे देगलूर शहरामध्ये. देगलूर शहर सांस्कृतिक स्वरूपात, सलोख्याच्या स्वरूपात एक खूप मोठं शहर आहे. या शहराला दोन राज्याची सीमा लागत आहेत, कर्नाटक आणि तेलंगणा. या निवडणुकीत रंगत वाढली ते एका व्यक्तीमुळं. ते व्यक्ती आहेत या शहराचे माजी सी ई ओ आहेत, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर होते रामदास पाटील सुमठाणकर, आणि सध्या काँग्रेस पक्षाच्या सगळं नेतृत्व नांद देगलूरच्या तेच करतायत. सर, पहिला प्रश्न असा आहे की निवडणुकीच्या आधी, निवडणूक जाहीर होण्याच्या आधी आपण राष्ट्रवादी काँग्रेस प राष्ट्रवादी पक्षात होता अजितदादाच्या. निवडणुकीच्या आधीच आपण काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि एक मोठी ताकद उभं केली, कारण काय होतं?
राष्ट्रवादीच्या अगोदर मी भाजपमध्ये होतो. मी ज्यावेळेस प्रशासकीय सेवेचा राजीनामा दिला त्यावेळी मूलतः मी या भागात आपण लोकांच्या सेवेत राहावं, या भागांची सेवा करावी, जनतेचे वेगवेगळ्या प्रश्नावरती काम करावं म्हणून राजीनामा दिला होता. परंतु कालांतरानं मला भारतीय जनता पार्टीनं हिंगोली लोकसभेच्या अनुषंगाने काम करण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळं मी हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये चौदाशे पंच्याऐंशी गावापर्यंत काम केलं संघटनचं. पण दुर्दैवानं ती जागा युती पक्षाला गेली. नंतर विधानसभेसाठी मी प्रयत्न केला अपक्ष म्हणून, म्हणजे ज्या ठिकाणी माझं गाव, घर, शेत किंवा काही जातीपातीचं जे राजकारण चालतं तसं माझं काहीही तिथं नसतानाही मी लढलो त्या ठिकाणी आणि माझा पराभव झाला. मी पक्षाचा राजीनामा त्याच वेळी दिलेला होता. नंतर मी राष्ट्रवादीमध्ये जॉईन झालो. माननीय आमदार राजू नवघरे हिंगोलीच्या त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी मी त्या ठिकाणी जॉईन झालो. कालांतराने थोडासा भौगोलिक भागांचा लक्षात आलं की बा आपण आपल्या वापस जावं, म्हणून मग देगलूरकडे मी वळलो. या ठिकाणी आठ महिने या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली काम केलं. परंतु निवडणुकीच्या अगोदर असं कुठंतरी वाटत होतं की एका राष्ट्रीय पक्षात आपल्यासारखा माणूस काम करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मर्यादित लोकावरती काम करण्यापेक्षा गोरगरीब लोकांचा मोठा प्रश्न आहे आणि त्याचा नेतृत्व किंवा त्याला व्यासपीठ मिळण्याचं ठिकाण हे मला काँग्रेस जाणवलं. आणि निवडणुकीच्या रणधुमाळी चालू होणार होती. देगलूर नगरपालिका ही नांदेडमधली सर्वात मोठी नगरपालिका, एकमेव ब वर्ग नगरपालिका आहे. आणि या ठिकाणचे राजकीय कॅल्क्युलेशन पाहता आणि या ठिकाणातली समाजवादी विचारसरणी जुनी पाहता, तसं मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं, मला त्यातला प्रत्येक गोष्टीचा चांगला अभ्यास आहे, खूप चांगला अभ्यास आहे. मग इथली जे सांस्कृतिक सामाजिक जडणघडण आहे, माझं लहानपण याच शहरात गेलं, आठवीपर्यंत मी याच शहरात शिकलो आणि नंतर योगायोगानं शिवमुनी इथं मला काम करण्याची संधी मिळाली आणि मध्यंतराचा जो कालावधी होता तो फक्त मला बाहेर गेला. इथली जे जडणघडण पाहता या शहराचं आपण काहीतरी देणं लागतो अजून, म्हणजे आपण एका व्यापक, मी दोन वर्षाच्या कालावधीमध्ये बरेच या ठिकाणी प्रोजेक्ट केलेत, काम चांगलं केलं, एक नामांकित अधिकारी म्हणून या शहरातून मी गेलेला होतो. आता वाटतं की एका मोठ्या व्यापक व्यासपीठावर एखाद्या शासनाच्या संविधानिक ठिकाणी आपण या भागाचं व्यासपीठ मांडण्याच्या दृष्टीनं किंवा भागाचे प्रश्न मांडण्याच्या दृष्टीने आपण या भागात सक्रिय होऊन काम करणं आवश्यक आहे. आपला अनुभव, मंत्रालयाची माहिती, प्रशासनाची माहिती या भागात अगदी लहान वयामध्ये मी सदोतीसव्या वर्षी नोकरी सोडली. मग या भागात आत्ताची जी फेज आहे ते निवडणुकीची परिस्थिती जी निर्माण झाली त्यामध्ये या शहराचं जे गणित होतं, मतदारांचं गणित, निवडणूक ही एक एक्झाम आहे आणि ही परीक्षा जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर मतदारांचं गणित, शहराचा कल, योगायोगानं मग आम्ही माझे सर्व या ठिकाणी माझा जिवलग मित्र नगरसेवक होते, मागचे नगराध्यक्ष माझे अत्यंत जवळचे जिवलग मित्र होते. मग ओबीसीला या ठिकाणी योगायोगानं आरक्षण सुटलं. आम्ही ठरवलं की आपण वेगवेगळं कशाला राहायचं, आपण सर्व मित्रच आहोत आपण, तर मग एका व्यासपीठावर येऊ. मग आमचे काही ज्येष्ठ नेते मग बालाजी रोहिलावर असतील, बिस्मिल्ला चाचा असतील, त्याचबरोबर बालाजी सेठ रोहिलावर असतील, बरोबर ॲडव्होकेट मोहसिन अली असतील, निसार देसाई असतील, मग अविनाश निलमवार यांच्या आईसाठी म्हणजे या शहराचे लोकनेते स्वर्गवासी मशनाजी निलमवार साहेब यांचं फार मोठं योगदान आहे शहराला आणि त्यांची पकड होती या शहरावरती. त्यांनी अनेक गोरगरिबांचे कामं ते करायचे. स्वर्गवासी उदय पाटील राजूरकर आणि लोकनेते मशनाजी निलमवार यांना म्हणजे त्यांच्या घरात न्यायालय चालायचं थोडक्यात. म्हणजे बरेचसे तंटे वाद घरगुती सामोपचाराने मिटवायचे आणि मोठं ताकद होती त्यांची. त्यांचा वारसा आता माझा जीवलग मित्र अविनाशजी निलमवार पुढं नेत आहे. आणि संघ हे निवडणुकीची वेळ होती, अशा वेळी आम्ही ठरवलं की आपण वेगळं विभागून लढण्यात काही अर्थ नाही आहे. मग आम्ही मी सत्ताधारी पक्षात होतो, माझे सर्व टीम मित्र शरद पवार गटात होते राष्ट्रवादीच्या, आणि मग काँग्रेसमध्ये आमचा मोठे बंधू मोगलाजी अण्णा शिरसेटवार होते. आमची बैठक झाल्या आणि मग आम्ही काँग्रेसमध्ये मर्ज करायचं ठरवलं आणि निवडणुकीला सामोरे गेलो.
आपण म्हणले हे सगळे माझे मित्र आहेत जुने. थोडक्यात असं म्हणावं की सगळ्या मित्रांना एकत्र करून समोरच्या बी जे पीची किंवा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे.
आम्ही कुणाची कोंडी करत नाही आहे. लोकशाहीमध्ये निवडणूक हे सामूहिक शक्तीला महत्त्व असतं, व्यक्तिगत शक्तीला कधीच महत्त्व नाही आहे. माझा नेहमी विश्वास सामूहिक शक्तीवर आहे. माझे म्हणजे दो एक एक मिळवलं तर मी अकरा होणार म्हणणारा माणूस आहे. त्यामुळं हे सर्व मित्रांचं आमचं एकच ध्येय होतं की या शहराचा विकास झाला पाहिजे. विकासाबरोबर या शहराची जी शांतता, सामाजिक सलोखा, स्वातंत्र्यानंतर इथं कधीही कुठल्या समाजवादी विचारसरणीच्या बाहेर इथं कुठल्या पक्षाची ताकदच निर्माण नाही झाली, ही या शहराची खासियत आहे. या शहरात मग हरिभक्त परायण हरी महाराज असतील, धोंडा महाराज असतील, हजरत सय्यद शाह रफाई एक म्हणजे नामांकित या जागृत असा या ठिकाणचा दर्गा आहे. हॉटेलसारखं प्राचीन हेमाडपंथी या ठिकाणी मंदिर आहे. सर्व धर्माचं या ठिकाणी एक श्रद्धास्थान आहे. तीन राज्याच्या सीमेवरला आहे. हे महाराष्ट्राचं साऊथ टोक आहे. म्हणजे महाराष्ट्र असा जो नकाशा आहे त्याचा हा देगलूर एकदम साऊथ शेवटचं टोक आहे. आणि इथं गुन्ह्या गोविंदांना राहणारा कन्नडी, तेलुगू, मराठी भाषिक लोक या ठिकाणी राहतात. मग इथं जर तुम्हाला जर ताकद निर्माण करायची असेल तर मग सर्व मित्र एकमेकाच्या विरोधात कशाला लढायचे? आपली एक टीम तयार करू आणि निवडणूक ही निवडणुकीपुरती असते. उद्याचं दोन तारीख झाली, तीन तारखेनंतर मग निवडणुकीतला जो वादविवाद आहे तो विसरायचा असतो. सर्वांनी सर्वांना एकत्र घेऊन तुम्हाला शहराचा विकास करणे हे गोरगरिबांचा विकास करणे, शासनाच्या कल्याणकारी योजना लोकांपर्यंत देणे हा तुमचा उद्देश असला पाहिजे.
किती कॉन्फिडन्स आहेत काँग्रेसच्या बाबतीत की काँग्रेस नगराध्यक्ष आणि नगरसेवक किती निवडून येतील आणि कॉन्फिडन्सच्या बाबतीत कसं म्हणणं आहे?
मी अतिशयोक्ती सांगत नाही आहे की देगलूर नगरपालिकेचा नगराध्यक्ष सदोतीसशेपेक्षा जास्त मतांना निवडून येतो आहे आज घडीला. आणि माझे या ठिकाणी सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार अत्यंत ताकदीच्या फाईटमध्ये आहेत. एखादी दोन ठिकाणची थोडीशी फाईट ताकदीची आहे, पण समोरच्या पक्षाचं व्हाईट वॉश होईल हे फार म्हणजे तुम्हाला काय म्हणतात त्याला अतिशयोक्ती वाटेल. पण मी ज्यावेळेस नोकरी सोडली होती त्यावेळेस मार्केट कमिटीची निवडणूक लागली होती. या जिल्ह्याचे माजी म्हणजे माजी मंत्री, माजी खासदार आणि ज्यां राजकारणात ज्यांचा प्रस्थ आहे असे भास्कररावजी पाटील खतगावकरांचं पॅनल समोरून होतं. आमच्याकडे होते काही टीममध्ये लोक तत्कालीन मी त्या पक्षात असताना. आम्ही इथली रचना सर्व टीमसोबत राहून आम्ही केलं होतं. अठरा झिरोनं आम्ही आणलं होतं मार्केट कमिटी. आताही माझा विश्वास आहे की सत्तावीस झिरोनं काँग्रेस या ठिकाणी लागायला पाहिजे, जसा जनतेचा कौल आहे त्या पद्धतीने विचार करता. पण ठीक आहे, तीन तारखेला निकाल समोर आहे. पण देगलूर नगर परिषदेमध्ये काँग्रेस हे नांदेड जिल्ह्यातली सर्वात, किंबहुना मराठवाड्यातली सर्वात लीडची जागा असणार आहे.
व्हाईट वॉश होईल हे शब्द आपण वापरलं, समोरचा पक्ष कोणता राहणार आहे ते?
राष्ट्रवादीशी आमची लढत राष्ट्रवादीशी आहे, कारण भाजपनं ऑलरेडी भाजपच्या लोकांनी भाजपा ही पूर्णतः, मी भाजपमध्ये काम केले, मला वाईट वाटतं. मी संघटनांचे देशातले कौशल्यवान नेते जे आहेत भाजपचे, भूपेंद्र यादवांचा शिष्य आहे मी. म्हणजे संघटनमध्ये मी जे हिंगोली लोकसभा बांधली ती भूपेंद्र यादवांच्या नेतृत्वाखाली बूथ संघटन बांधली. माझ्यासारखा कार्यकर्ता चौदाशे पंच्याऐंशी गावापैकी अकराशे गावं दुबार फिरलेला आहे दोन वेळा. अकराशे गावं, मी त्या गावातला माझा बूथ प्रमुख आणि कार्यकर्ता मी आत्ताच सांगतो, दोनशे गावामध्ये साधारणतः आम्ही मुक्कामी प्रवास केलेला आहे. मुक्कामी त्या गावात जायचं आणि बूथ प्रमुखाच्या घरी मुक्काम करायचं. संघटन कौशल्य मी शिकलं, मी ज्याचं शिकलं ते तर शिकलं, पण इथली जी भाजपा मी पाहिली की रनिंग आमदार या ठिकाणी, खासदार, सर्व बाकीचं आपण जिल्ह्यातलं राज्यातलं सोडून देऊ, म्हणजे इथं तुम्ही ताकद असताना त्यांना म्हणजे खरोखरच वाटतं की ज्या लोकांनी भाजपा उभारली इथं भाजपा त्यांनी विकून टाकली आणि त्यांना या ठिकाणी नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट शेवटपर्यंत मिळाला नाही. शेवटी बळं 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 शेवटच्या दिवशी एकाच्या गळ्यात माळ घालून ठेवली त्यांनी. म्हणजे आणि स्वतःचे भाजपमधले काही निवडून येणारे कॅन्डिडेट होते, फाईट देऊ शकत होते, त्यांना त्यांनी राष्ट्रवादीकडे पाठवलं.
म्हणजे आपण असं म्हणतायत की हे थेट राष्ट्रवादी आणि बी जे पी या दोघांनी मिळून सगळं केलेला कार्यक्रम आहे.
ऑफकोर्स काल सुनील तटकरेंनी, सुनील तटकरे साहेब राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्षांनी मोंढ्यामध्ये सभा झाली, त्याच्यात सांगितलं ना, छुप छुपी काय म्हणले, आमची युती आहे म्हणून सांगितले त्यांनी. इथं स्टेटमेंट दिलेलं आहे. राज्यात युती आहे, इथले स्थानिक नेते कितीही म्हणू लागले आमची कुणाशी युती नाही, तुम्हाला कोण विचारतंय? राज्यात युती आहे, जिल्ह्यात युती आहे, इथं युती तुमची युती आहे. हे इंटरनल वोट डिवायडेशन होऊ नये, जातीचं आणि धर्माचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात करण्यासाठी खेळलेली चाल होय, पण ती चाल आम्ही हाणून पाडलेली आहे. उद्या तीन तारखेला दिसेल.
याच्यात आणखीन एक असा प्रश्न आहे की देगलूरची निवडणूक हे खूप भावनिक स्वरूपात होती, खूप भावना याच्यात येत आहेत, त्याचं मूळ कारण काय?
भावनिक निवडणूक होण्याचं कारण काय आहे की लोकनेते कैलासवासी मशनाजीराव निलमवार साहेब यांनी अत्यंत शून्यातून नेतृत्व निर्माण झालेलं होतं आणि अचानक अकालीपणाने त्यांचं दोन हजार बाराला हृदयविकारांच्या झटक्यानं निधन झालं. निधन झाल्यावरती निलमवार साहेबांनी ज्या इथल्या कुण्या लोकांना बोट धरून मोठं केलं होतं, कुण्या पानटपरीवाल्याला, कुणाला ट्रॅव्हल्सवाल्याला, कुणाला हॉटेलवाल्याला किंवा कुणाला शेतात काम करणाऱ्याला, अशाला त्यांनी नि लीडर केले आणि त्यांना नगरसेवक केलं, मोठे केले, त्यांना फ्रीडम दिलं कामाचं. आज निलमवार साहेब हयात नाही आहेत. त्यांचा मुलगा जेमतेम पस्तीस वर्षाचा, तो नगरसेवक होता. अशा वेळी ज्या कुटुंबानं, ज्या गुरुनं तुम्हाला मोठं केलं, तुम्ही त्यांच्याच पत्नीच्या विरोधात त्यांनी षडयंत्र रचलं. ओबीसी सुटले की हे घराणं संपवण्याचं काम काही लोकांनी केले. त्यामुळं काय झालं की निलमवार साहेबांनी ह्यांना तर घडवलंच घडवलं, पण रस्त्यावर जाता जाता चोवीस तास रात्री दोनलाही कुठेही ते कुणालाही भेटायचे. आता पुढं मग त्यांचा मुलगा असेल, मोगला जानाशीर शेटवार असतील, रोयलवार साहेब असतील, हे लोक चोवीस तास, हे आजही सांगतो मी, इतके मोठे लोक आहेत ते की चोवीस आताही ते टू व्हीलरवर गावामध्ये तुम्हाला कुठेही भेटतात. काय झालं यातनं की ती माता आमची आई आहे, ती माऊली आहे, म्हणजे निलमवार साहेबांच्या घरची. म्हणजे साहेबांच्या नंतर आपण त्यांना ह्या लोकांनी सहकार्य करायला पाहिजे होतं, सपोर्ट करायला पाहिजे होता. किंवा तुम्ही ज्यांच्यामुळं मोठे झाले, आज तुम्ही बंगले, गाड्या, घोड्या, मुंबई इकडं तिकडं राहताय, कुणामुळं झाले? त्यांच्यामुळं झाले. तुम्ही आप गावाला माहिती आहे. ह्या दिलेल्या धोकामुळं आणि साहेबांची या शहरावरती असलेली पुण्याई, या शहरासाठी दिलेलं त्यांनी योगदान. अनेक नगरपालिकेत मी काम बघितलं, मी प्रशासनात होतो. महाराष्ट्रातल्या काही कमी नगरपालिका आहेत ज्याच्यात फक्त लोकनेत्यांच्या पुतळे आहेत. त्यापैकी देगलूरमध्ये मशनाजीराव निलमवार साहेबांचा पुतळा आहे. पुतळा कधी उभारला जातो? त्यांचं योगदान आहे, त्या शहराला योगदान आहे. त्यांची धर्मपत्नी आज उभी असताना षडयंत्र रचणारे आपलेच होते. मी मागे एका फेसबुक पोस्टमध्ये सांगितलं होतं की या महाभारतांच्या युद्धामध्ये आपतेष्टाकून घेरलेल्या या युद्धवीरांना आप सहकार नाही. मग अशा वेळी जनता काय असते, जनतेत उद्रेक होतो. जनता बोलत नसते, पण जनता सर्व डोळ्यानं पाहते, शंभर टक्के पाहते. मोठ्या मोठ्या राजा महाराजांच्या हस्ती पाटलं देशमुखांच्या जनतेनं उद्ध्वस्त केलेले आहेत, अनेक दिग्गज जनतेनं पराभूत केलेले आहेत. त्यामुळं शहरात ही सहानुभूती आहे की ज्या मातेच्या मागं ह्या लोकांनी, माझं तर असं मत आहे, याने राजकारण करण्यापेक्षा श्रीमती मश मनोरमा मशनाजी ननवर, आमच्या मातोश्री ज्या लोकनेत्यांच्या धर्मपत्नी, त्यांना ह्यांनी बिनविरोध करायला पाहिजे होतं. ती खरी श्रद्धांजली राहिली असती या देगलूरसाठी आणि एक इतिहास झाला असता महाराष्ट्रामध्ये. ते सोडून तुम्ही त्यांना, त्यांच्या समाजाला, त्यांच्या कुटुंबाला हे उघडपणाने स्टेटमेंट देऊन बदनाम करण्याचा प्रयत्न केला, हे कुठेतरी मला पटलं नाही आहे. जर या शहरांची संस्कृती हे होते तर त्यांना त्यांनी बिनविरोध द्यायला पाहिजे होतं निवडून, आणि हे जनता आता देणारच आहे. त्यामुळं आम्ही त्या प्रक्रियेला पुढं गेलो. तुम्हाला मी सांगतो, सदोतीसशे ते चार हजार मतांनी आमच्या मातोश्री श्रीमती मनोरमा मशनाजी नंदमोरा निवडून येत आहेत.
एक कुशल मॅनेजमेंट गुरु म्हणून आपण सध्या काम पाहतायत पूर्ण देगलूर नगरपालिकेच्या इलेक्शनचं. राजकारण सोपं होतं की प्रशासकीय सेव जे सेवा सोपी होती सर?
Both are same. ते दोन्ही दोन्हीच्या ठिकाणी योग्य आहेत, दोन्ही दोन्हीच्या ठिकाणी अयोग्य आहेत. कामाची व्याप्ती पाहिली असता पब्लिक सर्वंट हा नोकरच आहे शेवटी, तो पगार घेतो शासनाकडून, तो कितीही मोठा असो, कलेक्टर असो की कोतवाल असो, तो पगारी नोकर आहे. आणि शासन एक असं क्षेत्र आहे, पदाधिकारी एक असं क्षेत्र आहे तुम्हाला की तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला चोवीस तास लोकांमध्ये एका मोठ्या व्यापक क्षेत्रामध्ये मोठ्या ठिकाणी तुम्हाला धोरण निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला काम करता येतं. धोरण अंमलबजावणी करणं हे पब्लिक सर्वंटचं काम आहे. धोरण निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला कस लागतो, तुम्हाला मांडता येतं, अभ्यास करता येतं, पण त्याच्यामध्ये तुम्हाला तसा स्वतःचा त्याग, डिवोशन आणि इच्छा, आवड पण पाहिजे. मला वाटतं दोन्ही सेक्टर हे ऑलवेज त्या त्या ठिकाणी रेस्पेक्टफुल आहेत, त्या त्या ठिकाणी आदरयुक्त आहेत. पण माझ्या मते राजकीय क्षेत्र हे व्यापक आणि म्हणजे काम करणारा मोठं स्वरूपाचं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
शेवटचा प्रश्न आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे निवडणूक होत चाललेली आहे असं दिसते, सामान्य माणसाकडून हे प्रतिक्रिया येते. याच्यावर शेवटच्या शेवटच्या प्रचाराच्या टोकामध्ये आपण कसा आळा घालणार, प्रयत्न करणार?
नाही, या मुळात देगलूर शहरांचा इतिहास तुम्हाला माहिती असेल. तुम्ही नांदेडवरून येता, कुठून येता त्या क्षेत्रातून. व्यंकटेश काब्देंना एका मोठ्या शक्तीच्या विरोधात त्या लोकांनी हरवले.
या ठिकाणी लक्ष्मणरावजी ठक्करवाडांनी एका मोठ्या मंत्र्याला हरवले. या ठिकाणी बळवंतराव चव्हाणांनी एका मोठ्या हस्तीला हरवले. या ठिकाणी स्वर्गीय अंतापूरकर साहेबांनी एका मोठ्या पक्षाच्या मोठ्या नेत्याला हरवले. या ठिकाणी मागच्या निवडणुकीमध्ये एका चपराशाचा मुलगा एका धनदांडग्या सावकाराला करोडो रुपये खर्च त्यांनी करत असताना हरवून नगराध्यक्ष झालेला आहे. आणि आत्ताही माझं मत आहे की आमचा उमेदवार नक्कीच पैशानं जरी कमी असला आणि आवश्यकता नाही आहे पैशाची, जनतेचं मत हे विकत घेण्याची कल्पना कोणी करू नये. लोकांचं मत हे हक्क आहे, तो राईट आहे, तो संविधानिक राईट आहे तो, आणि तो हक्क लोक देणार आहेत. त्यामुळं धनदांडग्याची आमची स्पर्धा म्हणण्यापेक्षा आम्ही जनतेच्या पदरात जाऊन पाया पडून आम्ही जनतेला विकासाची विनंती करतो की बा तुम्ही आमच्या पाठीमागं राहा, जनता पाठीमागं राहिली, असं ह्या शहराचा इतिहास आहे. आता यावरून तुम्ही मला सांगा की आम्ही त्यांचा कशाला विचार करायचा?
हे होते रामदास पाटील सुमठाणकर यांचं एक खूप महत्त्वाचं स्टेटमेंट आहे की इथं व्हाईट वॉश होईल. व्हाईट वॉश हे शब्द जे आहेत ते खूप मजेदार आहे. आता बघणं हे आहे की तीन तारखेला यांनी जे स्टेटमेंट दिलं आहे की ती तीन हजार साडेचार हजारच्या मताधिक्यानं नगराध्यक्षाचे उमेदवारांनी त्यांचे सगळे नगरसेवक निवडून येतील, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण हे नगरपालिका खूप भावनिक झालेली आहे आणि खूप चुरशीची लढत इथं होत आहे. खूप खूप धन्यवाद.